नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये फेब्रुवारी महिन्यात 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना हा व्हिडिओ आपणास मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण फेब्रुवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता फेब्रुवारी महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनच्या बाजारभावाची व मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा या ठिकाणी विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये गेल्या 2 महिन्यांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रथमच प्रचंड तेजी आली आहे. ही तेजी येण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनाबाबतीत आलेला महाअंदाज, ज्याच्यामध्ये सांगण्यात आलं की ब्राझीलचं जे सोयाबीन उत्पादन अपेक्षित 1700 लाख टनांच्या वर होतं, हे उत्पादन आता 1600 लाख टनांच्या खाली स्थिर राहण्याची शक्यता आहे. यामुळे भविष्यात मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊ शकते. म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी आली आहे आणि ही तेजी फेब्रुवारी महिन्यात आपल्या देशांतर्गत बाजारात देखील दिसणार आहे. दुसरीकडे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 4400 ते 4700च्या दरम्यान आहे. त्यातच मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनची आवक 1.75 लाख क्विंटल दिवसाला होत आहे.
ही आवक आपल्याला फेब्रुवारी महिन्यात कमी होताना दिसणार आहे. यामुळे मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत निर्माण होणार आणि या महत्वाच्या कारणांमुळे आपल्याला फेब्रुवारी महिन्यात 100% सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सुरुवातीला 4800 पार आणि त्यानंतर 5000 पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर 4800चा भाव मिळाला की 50% विक्री करा आणि 5000चा भाव मिळाला की तिथं उर्वरित सोयाबीन विक्री करून टाका, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.